आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण पाचोरा आणि भरगाव तालुक्यामध्ये महाराष्ट्रातले सगळ्यात टॉपचे दहा महाराजांच्यापैकी सात माताजांचे कीर्तन महोत्सवाचा सा कार्यक्रम आपण प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय आणि शहरांमध्ये घेतलेला आहे त्याची सांगता आज दिनांक चौदा रोजी या राज्याचे प्रसिद्ध असे कीर्तनकार आदरणीय हरिभक्त परायण निवृत्तीजी महाराज देशमुख यांचा ठेवलेला आहे याची वेळ संध्याकाळी आठ वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती भडगाव या ठिकाणी आहे तरी पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील सर्व वारकरी संप्रदायातील तरुण आई वडील आजी आजोबा या सगळ्यांनी या सुंदर अशा कीर्तनाच्या सांगताची लाभ घ्यावा अशा पद्धतीची विनंती करतो आपल्याला सगळ्यांना आग्रहाचा आमंत्र